Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. सुरगाण्यातील बाऱ्हे इथे पारंपरिक पद्धतीने प्रमुख पाहुण्यांच्या व गावातील प्रमुख जाणकारांच्या वतीने सोंगाड्याचं पूजन करून भोवड्याला सुरुवात करण्यात आली. या पूजन प्रसंगी पारंपरिक वाद्य संबळ या वाद्याच्या नृत्यावर वाजत गाजत ठेका धरत नृत्य सादर करून पूजन करण्यात आले. हा भोवाडा उत्सव दिनांक पंचवीस मे ते सत्तावीस मे दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत सायंकाळी रोज सहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत चालू राहील. यावेळी भोवाड्याच्या सोंगाड्याचं पूजन करण्यासाठी बारे येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे, देविदास गावित, परसराम वार्डे, परश हुशार देशमुख, निवृत्ती भिवसन, रामदास जाधव, हंसराज खंबाईत, यशवंत गावित, दीपक देशमुख, रामदास देशमुख, माणिक वार्डे, योगेश जाधव, नंदाराज भिवसन आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.